प्रकारची आंदोलनं केली, मोर्चे काढले आणि त्या पद्धतीने आपला जो अत्यंत ज्वलंत प्रश्न होता तो साधारणपणे साईडला झालेला होता. परंतु आपल्या संघटनेने जेव्हा काम हाती घेतलं तेव्हापासून आपला प्रश्न ऐराणीवरती आला आणि म्हणून आपण रस्त्यावरती लढलो. त्याचबरोबर आपण कोर्टातही महल्ले सरांसारखे याचिका करते असतील त्यांनाही बळ देण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि म्हणून अशी ही कमी वेळेमध्ये अत्यंत जागृत अशी काम करणारी संघटना, या संघटनेच्या बाबतीत संघटनेची नावं आपण यावेळेस बघितली, परंतु ही सर्वसमावेशक काम करणारी संघटना आहे. मग ते दोन हजार पाच पूर्वी विना अनुदानित असो, टप्पा अनुदानित असो, शंभर टक्के अनुदानित शाळा असो, सर्वांच्या बाबत ही आपली संघटना काम करत आहेत. आणि म्हणून आपल्या संघटनेचं जे नावाचं टायटल होतं त्यामध्ये मागील मुंबईच्या फिजिकल मीटिंगमध्ये थोडीशी चर्चा झाली आणि त्या चर्चेनुसार नावात थोडा बदल केला आणि म्हणून असं नाव आणि आपली संघटना मात्र सर्वसमावेशक काम करण्यासाठी तिचं रजिस्ट्रेशन झालेलं असलं पाहिजे, असं नाव आणि रजिस्टरच्या बाबतीमध्ये आपली चर्चा आजच्या मीटिंगमध्ये होईल. त्याचबरोबर संघटना एकच वर्षापासून काम करते आहे. तसं बघता खरं तर सर्वच जण आपण या संघटनेचं काम अत्यंत मनापासून करतो, परंतु संघटनेचं काम करत असताना मुंबई विभाग असेल, पुणे विभाग असेल, मग अशा वेळेला पुणे विभागामध्ये गोडसे सरांसारखा मोहरा पुण्यामध्ये आपलं काम करतोय आणि म्हणून आपल्याला सर्वांनाच मात्र तिथं जाणं शक्य नाही. नवे नवे टीका म्हणता येणार नाही, परंतु लोकांना मीटिंगला हजर व्हायची इच्छा नसते, फक्त व्हॉट्सअपवरती चॅटिंग करतात असो. म्हणून आपल्याला पुण्यासारख्या ठिकाणी प्राध्यापक गोविंदरावजी गोडसे सरांसारखी व्यक्ती आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संघटनेसाठी काम करते आणि म्हणून त्या ठिकाणी त्या व्यक्तीला काम करता यावं म्हणून आपण त्या विभागामध्ये गोडसे सरांना आपण गोडसे सर आपलं काम करताय. परंतु खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबई या ठिकाणी मंत्रालय असेल किंवा अधिकारी कार्यालय असतील, या ठिकाणी कामकाज करत असताना आपल्याला वेळोवेळी पत्रव्यवहार करावा लागतो, वेळोवेळी मागण्या कराव्या लागतात. मग अशा वेळेला ऐन वेळेला सही कोणाची पाहिजे, तर सचिव असतील, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, यांची कोणाची तरी सही आपण त्या ठिकाणी वापरून आपल्याला ती पत्रव्यवहार करावे लागतात किंवा ती मागणी करावी लागते. आणि म्हणून आपल्या संघटनेची बुलंद तोप किंवा बुलंद आवाज सन्माननीय भास्कररावजी देशमुख सर आणि त्यांचे सहकारी मित्र टीम मुंबईमध्ये अत्यंत जोरदारपणे झोकून काम करतायत. आणि म्हणून मुंबईच्या सविचार सभेच्या दिवशी फिजिकल चर्चा झाली की आपल्याला मुंबई सारख्या ठिकाणी वेळोवेळी पत्रव्यवहार करावायचे जर असतील तर त्या ठिकाणी आपण भास्कररावजी देशमुख सरांना महासचिव असं एक पद निर्माण करून त्या ठिकाणी त्यांना तो अधिकार द्यावा, म्हणजे आपल्या संघटनेच्या कामाला वेळोवेळी येणाऱ्या ज्या अडचणी असतील त्या तात्काळ सुटण्यास मदत होईल. आणि म्हणून याही पद्धतीने या महासचिव पदाच्या बाबतीत झालेली चर्चा जी आहे त्या चर्चेला अंतिम मान्यता देण्याच्या बाबतीतही सन्माननीय अध्यक्ष साहेब चर्चा करतील. त्याचबरोबर आपण या सविचार सभेला काही लोक हजर होतो, काही नव्हतो, परंतु त्या दिवशी मात्र आपल्या पेन्शनग्रस्तांच्या बाबतीमध्ये मुख्य याचिका करते सन्माननीय प्रदीपजी महल्ले सर हे खऱ्या अर्थाने त्या दिवसाच्या सविचार सभेचे प्रमुख वक्ते होते, मार्गदर्शक होते. आणि जेव्हा त्यांची मार्गदर्शनपर भाषणं झाली, त्याचबरोबर चर्चा झाली आणि मग त्या चर्चेनुसार आपल्या या केसच्या काही तारखा हिअरिंगसाठी लागलेल्या होत्या, परंतु त्या पुन्हा पुढे ढकलल्या आणि आताही पुन्हा वीस तारखेला लिस्टिंग झालेल्या असं आपण व्हॉट्सअपवरती बातम्या ऐकतो. परंतु खऱ्या अर्थाने आपल्या संघटनेचे जागृत अध्यक्ष साहेब महल्ले सरांच्याही संपर्कात आहे आणि म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये आपण कशी स्ट्रॅटेजी वापरली गेली पाहिजे यासाठीही आजच्या या सभेमध्ये चर्चा घडून येणार आहे. तशा प्रकारची चर्चा होईल. त्याचबरोबर मागच्या वर्षी आपण एकोणावीस डिसेंबरला नागपूर येथे हिवाळी अधिवेशनामध्ये मोर्चा काढला होता, धरणे आंदोलन केलं होतं. त्या पद्धतीने जरी समजा वीस तारखेला काही पॉझिटिव्ह निकाल आला किंवा त्यानंतर आठवडा गेला, काही जाई वेळ गेली, पण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जर सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या पेन्शनग्रस्त बांधव भगिनींच्या बाबतीमध्ये काही जर पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला तरी पण हे जे गेंड्याच्या कातड्याचं जे सरकार आहे हे सरकार त्याची अंमलबजावणी करील किंवा नाही करील ते आजही आपण नाही सांगू शकत. परंतु जर तशी वेळ आलीच तर आपल्या संघटनेला या गेंड्याच्या कातड्याला उठवण्यासाठी, झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला झोपेतून उठवण्यासाठी की सुप्रीम कोर्टाने पेन्शनग्रस्तांच्या बाजूने निकाल जरी निकाल दिलेला आहे, तुम्ही अंमलबजावणी करत नाही, त्यामुळे आम्ही पुन्हा रस्त्यावर येणार आहोत आणि आपल्याला रस्त्यावर येऊन सरकारला सांगावं लागेल की अरे सुप्रीम कोर्टाने जर आमच्या बाजूने निकाल दिला आहे तरी तुम्ही आम्हाला का पेन्शन मंजूर करत नाही किंवा का आमची अंमलबजावणी करत नाही. असे अंमलबजावणीसाठी आपल्याला आंदोलन एखादं उभं करावं लागेल. परंतु त्या अगोदर निकाल येईल किंवा कसा येईल हे शक्यतो पॉझिटिव्ह येईल असं आपण नक्कीच आशावादी आहोत. परंतु आपल्याला नियोजित पंधरा डिसेंबरला नागपूर येथे धरणे आंदोलन करावं याही बाबत आपल्याला या ठिकाणी चर्चा घडवून आणावायची आहे. आणि म्हणून आजच्या या पाच सहा विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत. आणि म्हणून मी पुन्हा एकदा उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकारी व पेन्शनग्रस्त बंधू आणि भगिनी यांचे मी पुनश्च एकदा स्वागत करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या निवडीप्रमाणे जर आपल्या संघटनेतील सर्वांच्या सहमताने तो प्रस्ताव मंजूर झाला तर मी आपण सोपवलेल्या जबाबदारीला प्रामाणिकपणे काम करून शक्य होईल तेवढे काम न्याय देण्याचा प्रयत्न करेन, असं मी आपल्याला एक शब्द देतो आहे. तसेच आपण आता नवी मुंबईमध्ये जी काही सहविचार सभा आयोजित केली होती, या सहविचार सभेमध्ये सुप्रीम कोर्ट याचिकाकर्ते आदरणीय मुख्याध्यापक प्रदीपजी मंडलिक यांनी आपल्या सभेत संबोधित व कोर्ट केस बाबत आपल्याला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला व थोडासा आपल्या मनाला त्यामुळे धीर आला. त्याचबरोबर आपले कोकण विभाग कार्यसम्राट शिक्षक माननीय श्री ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी आपल्या सहविचार सभेस उपस्थिती लावली व आपल्या सर्वांना पेन्शन मिळेपर्यंत मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असेल अशी एक ग्वाही दिली आहे. त्याचबरोबर समस्त महाराष्ट्र राज्यातील पेन्शन पीडितांना जोपर्यंत पेन्शन मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्र राज्याच्या वतीने दिलेली कोणतीही पेन्शन स्वीकारणार नाही असा त्यांनी दृढ निश्चय केला. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्याला न्यायालयीन लढाई बरोबरच सरकारमधील लढाई आपल्याला लढायची आहे. त्याचबरोबर रस्त्यावरती आपल्याला वेळ पडलीच तर आंदोलने आंदोलन करावी लागणार आहेत. मैदानावरती, न्यायालयामध्ये, सभागृहामध्ये सभागृहामध्ये आपल्या पेन्शनचा प्रश्न मांडण्यासाठी काम करणारे कोकण विभाग कार्यसम्राट शिक्षक माननीय श्री ज्ञानेश्वर म्हात्रे सर अत्यंत तळमळीने काम करत आहेत. तसेच आमदार महोदयांनी आता टप्पा अनुदानासाठी खूप मोठी मेहनत घेऊन टप्पा अनुदानाचं एक पूर्ण केलं आहे. आता यापुढे आपला पेन्शनचा प्रश्न सोडवत आहे. पण बंधू आणि भगिनीनो, आपण व्यथित आहोत, त्यामुळे कधी कधी व्यथित होऊन आपल्याकडून कुठेतरी दोन शब्द लिहिले जातात किंवा बोलले जातात. पीडितांच्या पिढी पीडांमुळे असं होणं साहजिक आहे, होऊ शकतं. पण कृपया संबंध महाराष्ट्र राज्यातील शिक्षक शिक्षकेतर बंधू भगिनींना माझी नम्रतेची विनंती आहे की आपण संयम ठेवूया. आमदार महोदय आपल्यासाठी अत्यंत तळमळीने काम करत आहेत. त्यांच्या मनाला वेदना होतील किंवा त्यांना दुःख होईल असं कुठेही कुणीही लिहू नये किंवा वाच्यता करू नये अशी मी आपणास एक कळकळीची हात जोडून नम्र विनंती करतो आहे. कारण आताच आपल्याला <clears throat> सरांनी सांगितलं की न्यायालयाचा निकाल जरी मिळाला तरी आपल्याला पेन्शन मिळवण्यासाठी जी आर निर्गमित व्हावा लागेल आणि त्यासाठी पुन्हा सरकारकडे जावं लागेल. सरकार त्यामध्ये आणखी काय खोडे घालतील हे आपल्यालाही माहिती नाहीये. त्यामुळे सरकार दरबारी लढणारे आपले आमदार महोदय, न्यायालयामध्ये लढणारे आपले याचिकाकर्ते आणि संबंध महाराष्ट्र राज्यामधून आपल्याला आर्थिक व मानसिक बळ देणारे आपले बंधू भगिनी या सर्वांना सोबत घेऊन आपल्याला आपलं काम करावं लागणार आहे. आपल्या कामाला नक्कीच यश येईल अशी मी आई तुळजा भवानी मातेकडे प्रार्थना करतो. <clears throat> त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये जे आपण सहविचार सभा आयोजित केली होती त्या सहविचार सभेला ऐनवेळी सोपवलेली जबाबदारी होती आणि नुकत्याच शाळा चालू झालेल्या होत्या. कमी वेळामध्ये कार्यक्रम पार पाडताना काही जर उणीव राहून गेली असेल किंवा काही बांधवांना त्याच्यामधून काही त्रास झाला असेल तर त्याबद्दल सहविचार सभेची आयोजक नियोजक टीम नवी मुंबई, ठाणे जिल्हा या सर्वांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो.
तसेच आपण नागपूर अधिवेशनामध्ये आता पुढील लढाईचं नियोजन कशा प्रकारे असेल त्याचाही याच्यामध्ये सखोल चर्चा होईल. सर्वांना एक विनंती करतो की आपण सोपवलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडेन. तसेच आपण सर्वांनी आपल्या प्रत्येकाच्या मनाचा व भावनेचा विचार करून सर्वांना बरोबर घेऊन जावे असे मी विनंती करतो. कदाचित काही गैरसमजापोटी, कदाचित काही अल्पज्ञानामुळे काही गोष्टी जर घडून गेल्या तर कृपया सर्वांनी एकमेकाला सांभाळून घ्यावे असे मी आपल्याला विनंती करतो. तसेच गेल्या बारा तारखेला माझ्या चुलत भावाचं निधन, मी थोडं व्यथित होतो आणि गावीच होतो. दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये आलो आहे. आणखी संध्याकाळी करण्यासाठी नऊ सव्वा नऊ वाजता मला लागणार आहे. कृपया मधून जर मला अर्ध्यात जावं लागलंच तर कृपया कोणी गैरसमज सांभाळून घ्यावे, मी अशी आशा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.